नमस्कार, आज बनवूया मस्त चमचमीत असा हिरव्या वाटाणातील वाटाणा घालून मटर पुलाव. तुम्ही याला हिरव्या वाटाणातील मटार घातलेला मसाले भात सुद्धा म्हणू शकता. बनवायला सोपी, खायला स्वादिष्ट अशी रेसिपी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी एक वाटी ताजा मटार सोलून त्याचे दाणे घेतले आहे. तसेच एक वाटी बासमती राईस किंवा तांदूळ, याऐवजी घरातील कुठलाही तांदूळ घ्या. सुरुवातीला तांदूळ 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले, ते बाजूला ठेवूया. आता हिरव्या वाटाणातील मसाले भात तयार करण्यासाठी वाटण तयार करायचे आहे. त्यासाठी या ठिकाणी मी थोडीशी कोथिंबीर, 1 चमचा धने, पोहे खायचा जो छोटा चमचा असतो तो वापरला आहे, 1 चमचा जिरे, अद्रकचे तुकडे, 3 ते 4 हिरवी मिरची, कढीपत्ता. कढीपत्ता असा वाटताना घातला की तो खाल्ला जातो. 7 ते 8 लसूण पाकळ्या. तर हे सर्व मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊ. आता यामध्ये जो सुरुवातीला वाटाणा घेतला होता त्यातील थोडासा वाटाणा साधारणपणे 3 ते 4 छोटे चमचे इतका या वाटणात घालायचा आणि पाणी न घालता असं ओबडधोबडच वाटून घ्यायचं आहे. असं वाटणामध्ये हिरवा वाटाणा घातल्यावर भातामध्ये हिरव्या वाटाण्याचा मस्त फ्लेवर येतो. आता भाताला फोडणी देण्यासाठी गॅसवर कुकर ठेवून त्यात तेल गरम झाल्यावर काही खडे मसाले घालूया. त्यामध्ये हिरवी वेलची, काळी मिरी, लवंग, तेजपान, जिरे, मोहरी तसेच एक मध्यम आकाराचा उभा चिरलेला कांदा घातला आहे. तर कांदा जास्त लालसर करायचा नाही, फक्त तो असा मऊसर होईपर्यंतच परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये तयार केलेले हिरवे वाटण घालूया. गॅसची फ्लेम मध्यम करून मिनिटभर परतून घ्यायचे आहे. परतल्यानंतर हिंग, हळद पावडर, थोडीशी लाल मिरची पावडर घातली. यामध्ये वाटण तयार करताना आपण हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे, त्यामध्ये मसाले हे आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करावेत. पुन्हा सर्व एकत्र करून यामध्ये आवडीप्रमाणे व्हेजिटेबल, त्यामध्ये गाजर, टोमॅटो, फ्लावर, बटाटा घालून घेतले. तसेच उरलेला वाटाणा घातला. चांगला मिक्स करून घेऊ, म्हणजे मसाल्यांचा फ्लेवर हा घातलेल्या भाज्यांना छान लागेल. तर बघा, हे मिनिटभर मी व्यवस्थित परतून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम ही मीडियमच आहे. आता यामध्ये सुरुवातीला स्वच्छ धुतलेला तांदूळ घालायचा आहे. तांदूळ घातल्याबरोबरच यामध्ये मी चवीनुसार मीठ घातले आहे. आता पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
एकदा जर तुम्ही या पद्धतीने मसाले भात किंवा पुलाव करून बघितला तर नक्कीच तुम्हाला आवडेल. चवीला सुद्धा खूपच छान बनतो. एकदा नक्की करून बघा. आता हे घातलेले सर्व साहित्य मिक्स करून झाले की यात गरम पाणी घालायचे. तसेच बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करूया. गरम पाणी घातल्याने लगेच उकळ येण्यास मदत होते. कुकरला झाकण लावून कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरची पूर्णपणे वाफ गेल्यानंतरच झाकण उघडायचे. तर बघा, मस्त असा मोकळा सुटसुटीत हिरव्या वाटाणातील वाटाणा घालून मसाले भात किंवा हिरव्या वाटाणातील मटार घातलेला पुलाव तयार झाला आहे. एकदा नक्की ट्राय करा. मी आशा करते तुम्हाला नक्कीच आवडेल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.